राज्याचं करायचं काय? डान्स बारमध्ये नाचणाऱ्या राज्याचं करायचं काय?
राजीनामे द्या, राजीनामे द्या, राजीनामे द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. राजीनामा द्या, राजीनामा द्या. भ्रष्ट मंत्र्यांचा, बोल घेवडा मंत्र्यांचा. अरे, या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? वंदनीय शिवसेना साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय? अरे, भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय? अरे, फडणवीस सरकारच्या बैलाला, अरे, फडणवीस सरकारच्या बैलाला.
तू तुझं काम कर. मी कशाला मारलं तुला? अरे, मी नाही मारलं.
दुरी तिरी एक्का. भ्रष्टाचारच्या बैलाला, भ्रष्ट मंत्र्यांच्या बैलाला.
पत्त्यावाल्याच्या बैलाला, पत्त्यावाल्या मंत्र्यांच्या
राजीनामा द्या, राजीनामा द्या. भ्रष्टाचार
सरकारच्या बैलाला.
अरे, रम्मी खेळणाऱ्या. हो सुनील भाई.
शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जय भवानी.
आज खर तर ठाकरे गट संपूर्ण राज्यात आक्रमक झालेला आहे. काय नेमकी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून?
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानं आज संपूर्ण Maharashtra त 12 वाजता जिल्ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा हा जन आक्रोश आंदोलन आहे की काही महिन्यांपासून बघतात की या Maharashtra च्या मंत्र्यांनी कोणी रमी खेळतोय, कोणी हॉटेलमध्ये पैशाची बॅग घेऊन बसलेलं आहे, कोणी डान्स बार चालवतोय. राज्यमंत्री आदरणीय ते आमच्या ताई या कानफटीत मारताय, ग्रामसेवक चाललं तरी काय? आणि तुम्ही ह्या देशामध्ये Maharashtra चं नाव कलंकित करताय आणि भ्रष्टाचार करताय. भ्रष्टाचार हा पैशाचाच नसतो, तर तुमचं आचरण जर भ्रष्ट असलं तर तो सुद्धा भ्रष्टाचार असतो. आणि कुठे नेऊन ठेवला आपला Maharashtra? आणि म्हणून राजीनामा द्या, राजीनामा द्या आणि राजीनामा द्या.
आज पूर्ण Maharashtra त पूर्ण प्रत्येक जिल्ह्यात जन आंदोलन, जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं आहे. या आंदोलनामध्ये जे सत्ताधारी पक्षाचे जे मंत्री आहे, त्यात भारतीय जनता पार्टीचे पण मंत्री आहे, शिंदे गटाचे पण मंत्री आहे आणि अजित पवार गटाचे पण मंत्री आहे. हे 14 मंत्री प्रत्येक प्रत्येक मंत्रीचा एक वेगळा वेगळा रूप दाखवत आहे. कोणी विधानसभा क्रीडा म्हणजे रमी खेळताना दिसते, कोणी आमदार निवासात बॉक्सिंग करताना दिसते, कोणी चड्डी बनियनमध्ये सिगरेट पिताना आणि पैशाची बॅग देताना दिसते. आणि Maharashtra जनतेला हा एक मुद्दा अत्यंत भयंकर, जनता त्रस्त झालेली आहे, परंतु त्या जनतेकडे कोणी लक्ष देत नाही. म्हणून आम्ही जनतेसाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. प्रत्येक जिल्ह्यात Maharashtra त उद्धव साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही हे आंदोलन करतोय. नाशिकमध्ये जे आमचे जिल्ह्याचे वरिष्ठ पातळीवरचे नेते आणि पदाधिकारी आणि महिला आघाडी यांच्या बाबतीत आम्ही पूर्ण जनता रस्त्यावर उतरत आहे आणि या कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी करा या जोरासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. जय हिंद, जय Maharashtra.
आज माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने Maharashtra त चाललेल्या प्रकारांसंदर्भात सर्व शिवसैनिक हे रस्त्यावरती उतरले आले. खरं तर Maharashtra तले अनेक मंत्री गलिच्छ भाषेत विकृतपणाने ज्या पद्धतीने Maharashtra सोबत वागताय हे अत्यंत दुर्दैवी. एक व्यक्ती हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊन पक्ष चोरतो, चिन्ह चोरतो, पळतो आणि त्याच्या नावाखाली, त्या व्यक्तीच्या नावाखाली किंवा हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या नावाखाली दादागिरी करून डान्स बार चालवतो. जे डान्स बार शिवसेनेने कायम बंद केलेले ते डान्स बार आज सत्ता पक्षात असणारे नेते जर चालवत असतील तर याशिवाय म्हणजे कितीही विकृतपणा Maharashtra त पाहणं अत्यंत दुर्दैवी. दुसरा प्रश्न, गेल्या काही महिन्यांपासून हनी ट्रॅप हे प्रकरण अत्यंत गाजतंय. नेमकी या हनी ट्रॅप प्रकरणात कुठले नेते, कुठले अधिकारी हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. याचं कारण असं आहे, हनी ट्रॅप मध्ये अडकलेले जे नग्न झालेले नेते आहे त्यांनी आतापर्यंत किती महिलांचं शोषण केलं असेल हे जनतेसमोर येणं अत्यंत महत्वाचं आहे. कारण की गरजूवंत महिला, गरजूवंत कुटुंब नेत्याकडे कुठल्याही अपेक्षेने काम घेऊन जातात की काम आपलं आहे. पण त्याचा गैरफायदा घेऊन त्या नेत्यांनी अनेक महिलांचे शोषण सुद्धा केले असतील असा आम्हाला दांडगा एकदम स्पष्टपणे सांगतो, असा आम्हाला ठामपणे विश्वास आहे. त्यांनी अनेक महिलांचे घात केलेले असतील. तर जनतेसमोर विकृत आणि ट्रॅपमध्ये अडकलेल्या नेत्यांचं नाव आणि व्हिडिओ, फोटो सगळं समोर आलंच पाहिजे. हे दाबण्याचा प्रकार ज्या पद्धतीने राज्य सरकार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली करत आहे हे अत्यंत दुर्दैवी आहे. हे जनतेसमोर आलंच पाहिजे.